रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सुधागड रासळ ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, प्रकाशभाऊ देसाई, गीताताई पालरेचा, राजेश मपारा यांनी प्रवेशकर्त्यांचे केले भाजपात जोरदार स्वागत. सुधागड भाजपची मुसंडी, पाच्छापूर पाठोपाठ रासळ ग्रामपंचायत ही भाजपमध्ये विलीन. रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीने संघटनात्मकदृष्ट्या आपली पकड मजबूत करायला सुरुवात केली आहे. पाली सुधागड तालुक्यातही भाजपने पक्षवाढीच्या दृष्टीने मुसंडी मारली असून दैनंदिन होणाऱ्या पक्षप्रवेशाने भाजपला मोठी ताकद व उभारी मिळते आहे. तालुक्यातील सामाजिक, राजकीय व आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या रासळ ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. सुधागडात भाजपची जोरदार मुसंडी पाहावयास मिळत असून पाच्छापूर ग्रामपंचायत पाठोपाठ रासळ ग्रामपंचायत ही भाजपमध्ये विलीन झाल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपला मोठा फायदा होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. प्रवेशकर्त्यांचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, प्रकाशभाऊ देसाई, गीताताई पालरेचा, राजेश मपारा, श्रीकांत ठोंबरे, नरेश खाडे, प्रणाली शेठ आदींनी भाजपात जोरदार स्वागत केले. युवा सक्षम नेते नरेश खाडे व अन्य वरिष्ठ पदाधिकारी यांच्या प्रयत्नांना यश येऊन रासळ ग्रामपंचायतीत मोठी राजकीय उलथापालथ झाल्याचे बोलले जात आहे. या पक्षप्रवेशात ग्रामविकास परिवर्तन आघाडीच्या रासळ ग्रामपंचायत सरपंच प्रणिता प्रवीण खाडे, सदस्य नेहा रोहिदास खाडे, सदस्य ताई लक्ष्मण वाघमारे, संपदा शिरीष मांढरे, दर्शन चिमन मोरे, तसेच कार्यकर्ते प्रवीण खाडे, दीपक खाडे, सुरेश खाडे, श्रीधर खाडे, नितीन देसाई, किशोर मोरे, कैलास दळवी, सचिन खाडे, निलेश लहाने, सागर खाडे, सुधीर खाडे, शेखर सुखदरे, विजय जाधव, विनोद वाघमारे, अरुण खाडे, नितीन जाधव, शरद खाडे, सुरेश दळवी, मंगेश म्हस्के, जनार्दन दळवी, चंद्रकांत म्हस्के, दिलीप सुखदरे, चंद्रकांत जाधव, रामदास मोरे, रोहिदास खाडे, शिरीष मांढरे, सुनील दळवी, वामन खाडे, दशरथ सावंत, योगेश भौड, सटुराम दळवी, संतोष भौड आदीसह कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Sir, काय सांगाल, सुधागड तालुक्यामध्ये इन्कमिंग जोरात सुरू आहे. रासळ ग्रामपंचायतीच्या प्रमुख सरपंच असतील किंवा अन्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे, याबरोबरच कार्यालयाचं देखील उद्घाटन झालेलं आहे. कशा पद्धतीनं भाजप संघटना भविष्यामध्ये बळकट होईल?
ह्या तालुक्यात सुंदर अशी काम चाललेलं आहे.
सुरेश ठोंबरे, श्रीकांत ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली इथं ह्या ठिकाणी काम चांगलं चाललेलं आहे. ह्या ठिकाणी बहुसंख्य ग्रामपंचायती आणि बहुसंख्य लोक हे भाजपच्या पाठीमागं लागलेले आहेत. भाजपबरोबर काम चाललेलं आहे, ते काम चांगलं आहे. त्या दृष्टीनं इथं ह्या ठिकाणी इन्कमिंग जोरात सुरू आहे.
आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजप हे केवळ सुधागड पेणमध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यात कसा प्रभाव पाडेल?
या ठिकाणी या तालुक्यातल्या दोन्ही जिल्हा परिषद, 4 पंचायत समिती ह्या 100% भाजप जिंकणारच आणि त्यात कुठलाही किंतु नाही.
आज कार्यालयाचं उद्घाटन झालंय, कार्यकर्त्यांना आपलं काय आव्हान असेल, या कार्यालयातून कशा पद्धतीनं कामकाज चालेल?
असा एवढं सुंदर कार्यालय हे झालं आहे, जिल्ह्यात नावाजलेलं इथे कार्यक्रम होतील आणि ह्या ठिकाणी हा उपेक्षित राहिलेला तालुका हा पूर्णपणे कामाला लागलेला आहे. पूर्णपणे तालुक्यातले कार्यकर्ते ह्या ऑफिसमध्ये येतील. इथं ह्या ठिकाणी ह्या ऑफिसचा पूर्णपणे लोकांच्या कामासाठी उपयोग करून घेतील.
आपण जिल्ह्यातील वरिष्ठ नेते आहात आणि ज्या पद्धतीनं रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पदाचा तेढ आणि तिढा निर्माण झालेला आहे, यामुळे विकास देखील खुंटलेला आहे असं वाटत नाही का आपल्याला? आपण सत्ताधारी पक्षातले नेते आहात.
असं आहे, आमच्या पक्षाचा काय वाद नाही आहे, आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहोत. किंबहुना मी स्वतः माझी विनंती मुख्यमंत्री महोदयांना आहे की दोन्ही पक्षाचा वाद आहे तर आम्हाला तिसऱ्याला पालकमंत्रीपद देऊन टाका.
एक शेवटचा प्रश्न आहे, आगामी जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीतला जो आता बघितला तर शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये सध्या संघर्ष आहे, त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी यांचं ऐक्य दिसेल का? आणि महायुतीचं जे काय आता संघटन आहे, जिल्हा परिषदमध्ये जी निवडणूक आहे त्यामध्ये आपण कोणत्या भूमिकेमध्ये असाल? जर शेका
असा आम्ही अकेला चलो रे ह्या दृष्टिकोनातून आम्ही जाणार आहोत. या जिल्ह्यात भाजपचंच सरकार बसलं पाहिजे असा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्या दृष्टीनं आमची पावलं चाललेली आहेत.
सुधागड तालुक्यामधील रासळ या महत्त्वाच्या राजकीयदृष्ट्या असलेल्या ग्रामपंचायतीतील काही प्रमुखांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये, काय सांगाल? आणि कार्यालयाचं देखील उद्घाटन झालं.
या ठिकाणी देशामध्ये ज्यांच्या नेतृत्वात देश घडत आहे असे या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, त्याचप्रमाणे या राज्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वात आम्ही सर्वच मंडळी काम करत आहात ते देवेंद्र फडणवीस साहेब या देशाला नवीन आणि या राज्याला नवी दिशा देण्याचे काम या ठिकाणी करत आहेत. त्याचप्रमाणे सुधागड तालुक्यात या पेण विधानसभा क्षेत्रामध्ये ज्यांच्या नेतृत्वात आणि हा सुधागड तालुका ज्यांच्या नेतृत्वात घडत आहे ते आमचे आदरणीय दोन्ही नेते म्हणजे माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब, ते याआधी कॅबिनेट मंत्री होते, त्याचप्रमाणे माननीय खासदार धैर्यशील दादा पाटील हे या ठिकाणी आज विद्यमान विद्यमान आपले या रायगड जिल्ह्याचे, या दक्षिण रायगड जिल्ह्याचे आता जिल्हा अध्यक्ष देखील आहेत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी सर्वच मंडळी अतिशय ताकदीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही सर्वच मंडळी काम करत आहोत. सुधागड तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झंझावत हा अतिशय ताकदीने होत आहे. थोडेच दिवस अगोदर या ठिकाणी पाच्छापूरसारख्या मोठ्या ग्रामपंचायतीचा पक्षप्रवेश झाला. आज या ठिकाणी रासळसारखी अतिशय ताकदीची असणारी ग्रामपंचायत भारतीय जनता पक्षामध्ये सुधागड तालुक्यातील काही ठराविक मंडळी ज्यांचं नाव आवर्जून या ठिकाणी घ्यावासा ते म्हणजे माननीय आपले नरेशभाई खाडे हे पक्षाचे सरचिटणीस देखील आहेत. त्यांच्या मोठ्या मनाने या ठिकाणी जो काही पक्षप्रवेश झालेला आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वच मंडळी जी काय आहेत, एखाद्याचं नाव घेतलं आणि एखाद्याचं नाही घेतला तर कोणाला तरी वाईट वाटेल म्हणून मी यांची नावं या ठिकाणी घेत नाही. पण या ठिकाणी जो काही पक्षप्रवेश अतिशय ताकदीने होत आहे त्याच्या मागची जी काही कारणं आहेत, तर सुधागड तालुक्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या माध्यमातून नेतृत्व होत आहे ते माननीय प्रकाश भाऊ असतील, गीताताई असतील, राजेश दादा असतील, आलापभाई असतील, ही सारीच मंडळी अतिशय ताकदीने या ठिकाणी काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्वावरती माननीय रविशेठ पाटील साहेब असतील, आमदार साहेब आहेत, यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. सर्वांना विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष सर्वसामान्य गोरगरीब यांची कामं अतिशय मन लावून आणि अतिशय निस्वार्थीपणाने या ठिकाणी करत आहे. त्यामुळे सर्वच जण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा हात धरण्यासाठी इच्छुक आहेत. आज या ठिकाणी रासळसारख्या मोठ्या ग्रामपंचायतीचा पक्षप्रवेश झाला. थोड्याच दिवसामध्ये जांभूळपाड्यासारखा विषय असेल किंवा इतर तालुक्यातील जवळजवळ 4 ते 5 ग्रामपंचायती अशा असतील का त्या आमच्या संपर्कात आहेत. आमच्यासारखी तरुण मंडळी या ठिकाणी काम करत असताना 24 तास पक्षासाठी आणि 24 तास सर्वसामान्य ग्रामस्थांसाठी, जनतेसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपलब्ध आहोत. याच्याकडे देखील पाहून, आमच्याकडे देखील विश्वास ठेवून, आमच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी जोरदार इन्कमिंग सुरू आहे. त्याचप्रमाणे आज या पक्ष कार्यालयाचं भव्य दिव्य असं उद्घाटन माननीय प्रकाश भाऊ देसाई यांनी आम्हाला हा पक्ष कार्यालय उपलब्ध करून दिला, त्यामुळे आज हे शक्य झालं. त्याचप्रमाणे अख्ख्या जिल्ह्यामध्ये असं तालुक्याचं कार्यालय कुठेच नसेल असं मला वाटतंय. अँटी चेंबर, त्याचप्रमाणे एक दुसरा रूम, एक सर्वसामान्य सभा घेण्यासाठी एक व्यवस्था, त्याचप्रमाणे बाईट देण्यासाठी ही व्यवस्था, सर्व महापुरुषांचे जे काही फोटो लागलेले आहेत, हे असं सर्व सुसज्ज असं हे जे काही कार्यालय माननीय प्रकाशभाऊ देसाई यांनी स्वतःचं कार्यालय या ठिकाणी पक्ष कार्यालय म्हणून आम्हाला सर्वांना उपलब्ध करून दिलं. त्यामुळं आम्ही सर्व सुधागडवासीय या सर्वांकडून माननीय प्रकाशभाऊ यांचे आम्ही सहर्ष अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
काय सांगाल, आज भारतीय जनता पार्टीमध्ये रासळ ग्रामपंचायतीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. कशा पद्धतीनं तुम्हाला विकासाचं या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं आहे?
आत्ताच जो प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झाला त्या प्रवेशामध्ये मी रासळ सरपंच आणि माझ्यासोबत माझे सदस्य अशा आम्ही या भाजप सरकारमध्ये प्रवेश केलेला आहे, भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी मला असं वाटतं की या ज्या पक्षामधून आम्हाला ज्या पद्धतीने आमच्या सामान्य ते सामान्य जनतेचा विकास कसा घडताना येईल या अशा पद्धतीचा असा विश्वास त्यांनी आम्हाला दिलेला आहे. तसेच आपल्या केंद्र शासनामध्ये पण हा पक्ष सत्तेमध्ये आहे, तसेच राज्य सरकारमध्ये पण हाच पक्ष सत्तेमध्ये आहे. तर अशा सत्तेत असलेल्या पक्षाबरोबर आम्हाला काम करण्यात अत्यंत उत्साहपूर्ण हे वातावरण निर्माण होईल आणि ज्या आमच्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून ते त्या अपेक्षा ते नक्कीच पूर्ण करतील एवढीच मी त्यांच्याकडून त्यांना विनंती करते. आणि या ज्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे त्या पक्षाच्या प्रवेशातून काहीतरी चांगलं माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी मला करताना येईल एवढीच मी अपेक्षा करते. आणि पुन्हा एकदा या सगळ्या कार्यक्रमाला माझ्या जे बंधू भगिनी उपस्थित होते, जे काही माझे रासळचे ग्रामस्थ व इतर पदाधिकारी उपस्थित राहिले, त्यांना मी मनापासून आभार व्यक्त करते, त्यांचे अभिनंदन करते. आणि पुन्हा एकदा या पक्षामध्ये प्रवेश करून माझ्या सर्व जनतेला त्याचा काहीतरी फायदाच होईल अशी अपेक्षा करते आणि माझे दोन शब्द इथे संपवते.